माझ्या माहितीप्रमाणे, आमच्या सर्वांच्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातील देशात बहुजनांमध्ये शिक्षणाचा प्रसार महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांनी केला आहे.
बरोबर.
ही संस्था आहे तुम्ही ती त्यांच्याच नावावर आहे.
अगदी बरोबर.
पण त्याचा एकही फोटो दोघांपैकी एकाचाही नाही, काही कारण आहे का?
शाहू फुले आंबेडकरांचीच ही संस्था आहे. त्या मार्गक्रमानेच आम्ही चालत आहोत. शाळेचं नावच सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय आहे आणि सावित्रीबाई फुलेंवर मी स्वतः PhD करतोय. मी आता लास्ट सेमला आहे PhDसाठी. ह्या कार्यालयाचं नूतनीकरण चालू आहे. आमच्या ह्या कार्यालयाचं बाजूच्या कार्यालयामध्ये सगळ्या प्रकारचे फोटो आहेत. अशी चूक आमच्याकडून होणार नाही.
चला ठीक आहे, बघून घेतो आम्ही. तिथे बी नाहीये मधून.
आमच्याकडे अशी चूक होणार नाहीये.
नाही, मी तिथं जाऊन आलो.
ऐका ना, आणि वर्गामध्ये देखील सावित्री आईंचा फोटो वर्गांमध्ये पण तुम्हाला सापडेल. तुम्ही
तुम्ही शूटिंग घेऊन टाका. नाही.
नाव सोनुबाई हाती कथलाचा वाळा म्हणतात तशी भोजराज लोंढेंची शाळा शिक्षणावर फिरतोय गोळा असे म्हणण्याची वेळ कुकाणे येथील सावित्रीबाई फुले शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक भोजराज उर्फ राजेंद्र पोपटराव लोंढे यांनी आणली आहे. संस्था हातातून जाण्याच्या भीतीतून भोजराज लोंढे इतके गांगरले आहेत की ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावावर संस्था आहे त्या संस्थेच्या प्राचार्य आणि सचिव कार्यालयात सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचेच फोटो नाहीत. ही बाब त्यांच्या लक्षात आणून देताच त्यांनी कार्यालय डागडुजीचे कारण सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. मात्र कार्यालयात अटलबिहारी वाजपेयी यांच्यासह अनेक राष्ट्रीय पुरुषांच्या तस्विरी आवर्जून लावण्यात आल्या आहेत. मात्र ज्यांच्या नावाने संस्था स्थापन करून कोट्यवधीची माया जमवत संस्थापक अध्यक्ष पिताश्री पोपटराव लोंढे यांच्यावरच हातघाई करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. विशेष म्हणजे ते त्यांचे समर्थन करतात. स्थानिक रहिवासी आणि पालकांनी त्यांच्या एकूणच कारभाराची लक्तरे शाळेसमोरच टांगल्याचे पाहायला मिळाले. भोजराज लोंढे यांच्याविरुद्ध आर्थिक लुबाडणुकीचे आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची हेळसांड झाल्याचे आरोप करत गावकऱ्यांनी 3 मार्च रोजी अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचे जाहीर केले आहे. स्थानिक नागरिक आणि पालकांनी यावेळी आपल्या व्यथा पत्रकारांसमोर मांडल्या.
मी हरी दादाजी गवळी, मुक्काम पोस्ट कुकाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी पालक वर्गाच्या वतीने आणि आमच्या मुलींच्या बद्दल फसवणूक झालेली आहे त्याच्याबद्दल मागणी करतोय की आमच्या मुली जिल्हा परिषद शाळेत पहिलीपासून तर चौथीपर्यंत सेमी इंग्लिशला होते आणि जूनमध्ये पाचवीला ॲडमिशन घेताना आम्ही SPM विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय भोजराज पोपटराव लोंढे सरांना सांगितलं की तुमच्याकडं जर आमचे पाचवी शासन मान्य सेमीचा वर्ग असेल तरच आमचे मुलींचे दाखले घ्या आणि आम्हाला आमच्या मुली सेमीला शिकवायचे आहेत बा. तर सरांनी हो म्हटलं. हो म्हटल्यानंतर सरांनी एका महिन्यानंतर लगेच त्याच मुलींना सांगितलं की तुम्हाला सेमीसाठी पैसे लागतील बा. पहिल्या वर्षाला तुम्हाला 10,000 रुपये, दुसऱ्या वर्षाला 12,000 रुपये अशी दरवर्षाला वाढीव फी लागेल बा. मग आम्ही शाळेत सरांना विचारायला गेलो की सर, तुम्ही तर आम्हाला सांगितलं होतं बा की माझ्याकडं शासन मान्य सेमीचा पाचवीचा वर्ग आहे आणि तुम्ही आता असं अचानक का सांगताय बा? सरांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडं शासन मान्य सेमीचा वर्ग नाही आहे बा, तर माझ्याकडं इंग्लिश मीडियम आहे आणि त्या युनिटमध्ये तुमच्या मुलांना मी सेमी देऊ शकतो आणि त्याबद्दल तुम्हाला पैसे द्यावे लागतील. मग सरांना विचारलं आम्ही की तुम्ही आमची फसवणूक केली बा. सर म्हणे नाही म्हणे, माझ्याकडे वर्गच नाही आहे म्हणे. मग आम्ही त्याच्यानंतर गट शिक्षण अधिकारी गोंगडे साहेबांना भेटलो, प्रवीण पाटील साहेबांना भेटलो, आमचं मागणं मागितलं. काही दिवस त्यांनी सुद्धा आमच्या मागण्या ऐकून घेतल्या नाही. वारंवार आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर आम्ही शिक्षण आपल्या संस्थेचा ठराव घेतला, त्यांच्याकडनं लेटर पण घेतलं की यांच्याकडे शासन मान्य सेमीची मान्यता आहे. मग तरी आम्हाला गोंगडे साहेबांनी आणि प्रवीण पाटील साहेबांनी आम्हाला जवळजवळ 2-3 महिने कुठल्याही पद्धतीचा काही निर्णय दिलेला नाही. आमच्या मुलींची पूर्णपणे पाचवीसाठी फसवणूक झालेली आहे. त्यांना वर्गात शिकवताना सुद्धा गणिताचे टीचर आहे यूट्यूबवरती मोबाईलवरती बघून बघून त्यांना शिकवतायत. असे आम्ही सरांना सांगितलं तरी सरांनी आम्हाला सांगितलं की असल्या प्रकारची तुमची कसलीच मागणी मान्य केली जाणार नाही आणि पुढच्या वर्षी तुम्ही हे वर्ग मुळीच चालवणार नाही बा. तर आम्ही शिक्षण क्षेत्रातील वरिष्ठांना सगळ्यांना निवेदने दिले. आतापर्यंत कोणी या ठिकाणी येऊन कोणी चौकशी केली नाही आणि आमच्या मुलींची दक्षता कोणी घेतली नाही. मालेगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार साहेब, शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्याचे साहेबांनाही भेटलो, साहेबांनाही निवेदन दिलं. साहेबांकडे आमची खूप मोठी अपेक्षा होती, साहेबांवरती आमची श्रद्धा आहे, साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी या गोष्टीवर लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या मुलींच्या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा अशी साहेबांकडे आमची मागणी आहे.
रेणुकादेवी शिक्षण संस्थेच्या सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयामध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेताना सांगितलं जातं की सेमीमध्ये प्रवेश दिला जाईल, परंतु विद्यार्थ्यांची फसवणूक करून त्यांना प्रायव्हेटमध्ये त्यांचे ॲडमिशन दाखवले जातात. तेच ॲडमिशन पुन्हा माध्यमिकमध्ये पण दाखवलं, म्हणजे एकच विद्यार्थी वेगवेगळ्या शाळेमध्ये असतो. आणि त्याचप्रमाणे ह्या शाळेमध्ये अंतर्गत कलह संस्था चालकांमध्ये चालू असताना विद्यार्थ्यांसमोर भांडण तंटा होतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान फार मोठ्या प्रमाणात होते. ते कमी करण्यासाठी अनेक वेळा अधिकाऱ्यांकडे तक्रारही केली, परंतु अधिकारी दुर्लक्ष करतात. आणि खरं म्हणजे या संस्थेवरती एक प्रशासक नेमून, शासनाने एक प्रशासक नेमून निपक्षपाती चौकशी करून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळलं पाहिजे.
त्याचप्रमाणे ह्या कुकाणे परिसरामध्ये शाळेमध्ये अगदी ज्युनियरपासून तर सिनियरपर्यंत वर्ग त्यांनी चालू केलेले आहेत आणि इथं सगळ्यात जास्त ॲडमिशन हे बाहेरचे येतात. असे ॲडमिशन येतात की जे विद्यार्थी कुठे चालणार नाहीत, म्हणजे कॉपी सेंटर असल्यामुळे बाहेरचे विद्यार्थी जास्त करून इथे येतात. आणि सगळ्यात जास्त म्हणजे अधिकाऱ्यांनी कॉपी सेंटर हे बंद केलं पाहिजे आणि त्यामुळे मुलांना दर्जेदार शिक्षण मिळेल आणि एक प्रशासक नेमून शिक्षण घेतलं पाहिजे. आणि या संस्थेमध्ये फॅमिली मेंबर मोठ्या प्रमाणामध्ये संस्थेमध्ये म्हणजे पदावरती काम करतायत, ते प्रत्यक्ष काम करत नाही, शासनाचा पगार घेतात, तोही एक लुबाडणूक चालू आहे. त्याच्यावरही शासनाने निर्णय घेतला पाहिजे. नक्की प्रशासक नेमल्याशिवाय या संस्थेचं कुठल्याही प्रकारची चौकशी होऊ शकत नाही. आणि जे आताच आमच्या मित्रांनी किंवा या पालकवर्गांनी जे उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे, हा अत्यंत अत्यंत चांगला निर्णय. या सगळ्या गोष्टींचा विचार करून शासनाने त्याच्या पद्धतीने प्रशासक नेमून चौकशी करावी. आणि इथं जो वर्ग आहे, जो शिक्षक वर्ग आहे, तो सुद्धा अगदी प्रेशरमध्ये काम करत असतो. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिलं जात नाही आणि त्यामुळे आमच्या गावातलं शैक्षणिक वातावरण हे दूषित झालेलं आहे. कारण का की कॉपी सेंटर असल्यामुळं. आणि बऱ्याच माझे एक दोनदा बाहेरच्या शाळांशी चर्चा झाली की तुमच्याकडे एवढी कॉपी चालत नव्हती, आता का चालते? तर त्या शाळांचं असं म्हणणं पडलं की कुकाण्यामध्ये जर कॉपी चालत असेल, जर आम्ही जर कॉपी बंद केली तर आम्हाला विद्यार्थी मिळणार नाहीत. त्यामुळे पूर्ण तालुक्यामध्ये कॉपीचं सत्र ह्या शाळेमुळे वाढलेलं आहे. जोपर्यंत हे कॉपी सेंटर बंद होत नाही तोपर्यंत या शाळेमध्ये प्रगती होणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रशासक नेमून या संस्थेची चौकशी करावी अशी मी शासनाकडे मागणी करतो.
मी प्रभाकर गोविंद डापसे, कुकाणे. या शाळेतील 5वी तर 10वी आणि 11वी 12वी इथे 5वीमध्ये पूर्ण यूट्यूबवर शिकवलं जातं इथं मुलांना. मुलं पण आहे इथं, मुलांशी तुम्ही चर्चा करू शकतात. दुसरी गोष्ट अशी की इथं वारंवार तक्रार अशी होतात का मारामारी शाळेमध्ये होतात. आमच्या मुलांना जे शिक्षण पाहिजे होतं, जे तुमच्याकडं जे ग्रँटीला शासनाचे पगार घेतात, ते शिक्षक आमच्या मुलांना शिकवतच नाहीत. आम्ही सेमीची मागणी केली होती आणि ते मुलं म्हणजे 11वी 12वीचे पण मुलं शिकवतात असं तर माहिती पडलं. आणि त्या कुठल्याही जे शिक्षक आहे त्यांची कुठलीही माहिती दिली नाही. आमचे मुलं कोणत्या वर्गात आहे ती माहिती दिली नाही. मंत्रिमंडळाला भेटलो आम्ही, सांगितलं का आमच्या गावाची अशी अशी तक्रार आहे, अशी अशी मंत्री महोदयांनी लक्ष घालावे. आणि 11वी 12वीचा असा विषय आहे, 11वी 12वीला कमीत कमी 200च्या मुलं आणि 12वीला 500 मुलं आहेत. आणि 500 मुलं सांगा तुम्ही एवढी एवढी बिल्डिंगमध्ये ज्युनियरपासून तर 12 TY पर्यंत आहे, एवढे मुलं कसं या बिल्डिंगमध्ये राहत असतील हे शासनाकडनंच आम्हाला माहिती पडेल. का मी आज अधिकाऱ्यांना भेटलो, आमचे मुलं म्हणजे किती संख्या आहे ते सुद्धा सांगू शकले नाहीत. इथं येऊन सनी पूर्ण अधिकारी गावाचे सर्व मंडळी भेटली, तिथं मिटिंग घेतली, क्लर्क बिलर्क सर्व, फक्त मुख्याध्यापक पळून गेला होता, मुख्याध्यापक तिथं आलाच नाही. त्याला विचारलं आमचे 5वीला किती मुलं आहेत, कोणत्या वर्गात आहे, तुम्ही सांगा ना. आमचे मुलं 5वीला जर समजा सेमीला किती आहे, अर्थसहाय्याला किती आहे, मराठीला किती आहे, तुम्ही सांगायला पाहिजे ना. त्यांनी एकही शब्द अधिकारी देखत दिला नाही. असा अधिकारीचा आमच्याकडे अहवाल आहे पण तो अहवाल आम्ही मंत्री महोदयांना दिलेला आहे.
त्याच्यानंतर नाशिक प्रवीण पाटीलला दिलेला आहे, सर्व विभागाला दिलेला आहे, पण त्याच्यावर कुठलीही दखल घेत नाही. फक्त मंत्री महोदयांकडे एवढीच अपेक्षा आहे, एक गावाचे पालक म्हणून आम्ही तुमच्याकडे न्याय म्हणजे न्याय मागू शकतो.